नमस्कार, मी अनिल जाधव. तुम्ही ऐकता आपल्या ॲग्रोवनचं शेतमार्केट पॉडकास्ट. आज सोयाबीन आणि कापसाच्या भावात काही प्रमाणात वाढ झालेली दिसली, तर काही शेतीमालांच्या भावात आज पुन्हा नरमाई दिसून आली. मग नेमकं शेतीमाल बाजारात काय घडामोडी घडल्या याचाच आढावा आज आपण या शेतमार्केट पॉडकास्टमधून घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. तर गेल्या काही दिवसांपासून आपल्याला टेन्शन देणाऱ्या सोयाबीनच्या भावात आज क्विंटल मागं 50 रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. सोयाबीनला सरासरी 4300 ते 4600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर बाजारातील आवक 3,40,000 पोत्यांची झाली होती. आता एक पोतं 50 किलोचं असतं हे नव्यानं सांगण्याची गरजच नाहीये. बाजारातील आवक पुढील काही दिवसांपासून कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळं सोयाबीनच्या भावात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय सुरू आहे. तर कापसाच्या वायद्यांमध्ये सुधारणा झाल्यानंतर आज बऱ्याच दिवसांनी बाजार समित्यांमधील कापूस भावातही सुधारणा दिसून आली आहे. कापसाचा भाव आज क्विंटल मागं 50 ते 100 रुपयांनी वाढला होता. कापसाचा भाव सरासरी 6600 ते 7200 रुपयांच्या दरम्यान दिसून आला, तर बाजारातील आवक ही 1,73,000 गाठींच्या दरम्यान कायम होती. कापसाची आवक आणखी काही दिवस कायम राहण्याचा अंदाज असून त्यानंतर आवक कमी होत जाईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांदा बाजारात काय सुरू आहे. तर देशातील कांद्याच्या भावात पुन्हा एकदा नरमाई दिसून आली. कांद्याचे भाव मागील काही दिवसांपासून 1000 ते 1200 रुपयांच्या दरम्यान आलेत. सध्या महाराष्ट्रातील कांदा आवक काहीशी कमी झाली आहे, तर गुजरातमधील कांदा आवक टिकून आहे. तसंच मध्य प्रदेशातील कांदा आवक आता हळूहळू सुरू होते, त्यामुळं कांद्याच्या भावावर काहीसा दबाव आलेला दिसतोय. कांद्याच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात देशातील हरभरा बाजारात काय सुरू आहे. तर हरभराचे भाव मागील 2 आठवड्यांमध्ये वाढले आहेत. यंदाच्या हंगामातील घटलेली लागवड, उत्पादनात घट होण्याची शक्यता आणि हरभऱ्याला मिळत असलेला उठाव यामुळे हरभऱ्याचे भाव वाढले आहेत. आता उन्हाळ्यात लग्न सराई आणि समारंभाचा काळ आहे, त्यामुळं हरभऱ्याला चांगली मागणी असते. त्यामुळे हरभऱ्याचे भाव 5200 ते 5800 रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. सरकार निवडणुका होईपर्यंत हरभऱ्याचा भाव किंवा इतर डाळींचा भाव दबावात ठेवण्याचा प्रयत्न करेल, पण हरभऱ्याचे भाव किंवा इतर डाळींचे भाव जास्त कमी होण्याची शक्यता खूपच कमी असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. आता बघूयात तुरीच्या बाजारात काय चालू आहे. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. सध्या तूर आवकेचा हंगाम चालू आहे. एरवी याच काळात आफ्रिकेतून तूर आयात होत असते, पण यंदा आफ्रिकेतून किंवा इतर देशातून होणारे तूर सध्या कमी आहे. त्यातच उत्पादन घटल्यानं शेतकऱ्यांची विक्री सुद्धा कमी आहे, त्यामुळे तुरीचे भाव हे टिकून आहेत. सध्या बाजारात 9500 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान तुरीला भाव मिळतोय. तसंच काही बाजारांमध्ये तुरीचा भाव 11,000 रुपयांपर्यंत पोहोचल्याचंही सांगितलं जात आहे. तुरीची परिस्थिती जर पाहिली तर यंदा तुरीचे भाव तेजीतच राहू शकतात, म्हणजेच जास्त कमी होण्याची शक्यता नाही असं तूर बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. हे होतं आज आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. चला तर मग उद्या पुन्हा भेटूयात आपल्या शेतमार्केट पॉडकास्टमधून.